यानंतर बातमी मालवणमधून. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर नव्यानं उभारलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे. यावरून शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान साम टीव्हीनं ही बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाला जाग आली. सार्वजनिक बांधकाम विभागानं चबुतऱ्याच्या बाजूला पडलेलं भगदाड बुजवण्याचं काम हाती घेतलंय.
पुतळ्याची पूजन झाल्यानंतर याचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर हा पर्यटकांसाठी पुतळा खुला करण्यात आला होता आणि आज.
दुपारी तर जवळपास तीन साडेतीन फूट अ, खड्डा खचला. मग मी असं म्हणेन की मी सगळा हा कारभार प्रशासनावर टाकेन. प्रशासन अनभिज्ञ आहे, कारण हे कळवलं होतं स्थानिकांनी, तरीही दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम हा तीन फुटावर आता गेलेला आहे. तर पी डब्ल्यू डीने आणि इतर अधिकाऱ्यांनी तात्काळ इथे येऊन स्थानिक बांधणीनं स्थानिक अम, गवंड्यांना, म्हणजे जे स्थानिक बांधकाम आ, आहेत, अ, गवंडी म्हणतात करणारे, त्यांना न पाचारण करता एक प्रोफेशनल तुमचा स्टाफ घेऊन ते काम करायला पाहिजे, कारण हे भविष्यात परत हे पुनरावृत्ती होणार यात दुमत नाही आहे.